नमस्कार, माझ्या नवीन कवितेचं नाव आहे जीव. बघ ना कसा हा एकांत छळतोय, बघ ना कसा हा एकांत छळतोय, तुझ्यासाठी जीव जळतो. मी असते चिंब तुझ्यात, तरी हा दुरावा कसा जळतो. कधी लागेल का तुला ओढ माझ्यातल्या तुझ्या सहवासाची, तुझ्या आठवणीत येणाऱ्या पावसाची, उदास मनासारखं बिखरलेल्या कणाकणासारखं. तू शोधशील का रे मला हरवलेल्या बाहुलीसारखं, स्वतःच्या सावलीसारखं? तुला कळेल का रे माझं दुःख तुटलेल्या पानासारखं? तुला कळेल का रे माझं दुःख तुटलेल्या पानासारखं, न आलेल्या सणासारखं, न आलेल्या सणासारखं. बघ ना कसा हा एकांत छळतोय, तुझ्यासाठी जीव जळतोय, तुझ्यासाठी जीव जळतोय.